नमस्कार मंडळी, तर आज आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. तर दिवसाची सुरुवात आपण पहिलं घर स्वच्छ करूनच करतो, हीच पहिली पूजा मानली जाते. तर मी सकाळी सकाळी अगोदर मस्त सोफ्याचे कवर घर स्वच्छ झाडून आणि पुसून घेतले. घरातले जाळे, सोफा, दरवाजे पुसून मी आदल्याच दिवशी घेतलं होतं, कारण त्याच दिवशी एवढं होत नाही, त्यामुळे मी आदल्याच दिवशी हे सगळं करून घेतलं होतं आणि त्या दिवशी फक्त घर स्वच्छ झाडून आणि पुसून घेतले होते. हे बघा, हे समया, तांबे, ताटं, दिवे ते पण मी आदल्याच दिवशी सगळं स्वच्छ घासून ठेवलं होतं आणि डेकोरेशनचं काही सामान पण काढून ठेवलं होतं. आणि त्यानंतर लगेच मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपनही करून घेतलं. हळद म्हणजे शुभतेचं आणि पवित्रतेचं प्रतीक. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं की घरात सकारात्मक ऊर्जा येते. तर बघा, मी इथे मस्तपैकी बाप्पांच्या स्वागतासाठी लेपन करून घेतलं. लेपन झाल्यानंतर लगेच उंबरठ्याची पूजाही करून घेतली.
तर आत्ताच घरातलं सगळं काम आवरलं. आता आम्ही डेकोरेशनला सुरुवात करणार आहोत. तर बघा, मी इथे डेकोरेशनचं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. आता फक्त डेकोरेशन करायचं बाकी आहे. तर आता आम्ही सुरुवात करणार आहोत डेकोरेशनला. बघा, या समया लावायच्या आहे. तर समयात लावण्यासाठी मी अगोदर वाती बनवून घेते. एक कॅन्डल घेतलेला आहे मी, ऑनलाईनच घेतलं आणि ते कालच आलेलं आहे. बघा किती छान, गणपती समोर छान दिसेल. मी कशा वाती बनवते ते दाखवणार आहे मी तुम्हाला आज. तर बघा, मी अशा पद्धतीने वाती बनवते.
अशा पद्धतीने जर वाती बनवल्या तर दिवा खूप छान जळतो. आपल्या हाताने जर अशा वाती वळल्या की त्याला एक वेगळीच ऊब आणि वेगळीच भावना मिळते. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे ज्ञान, शांती आणि सकारात्मकता. तर बघा, इथे मस्त आपली वात रेडी आहे. तर मी अशा पद्धतीने वाती बनवते, तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. वाती बनवून घेतल्या आणि लगेच समयामध्ये ठेवूनही दिल्या, म्हणजे एक एक काम आवरतं होतं.
टेबल हाच ठेवायचा का दुसरा आणायचा?
हा जरा मोठाच वाटतोय तो, दुसरा एकदम
आणायचा म्हणतो.
हो.
चल.
याची ना जागा इकडून इकडून इतका करू आपण, तर मग ही जागा सुटलेली चांगली नाही दिसणार.
हां हां
आणि मोठं करायला आपलं बॅकग्राऊंड हे जे आपण स्क्रीन आणलंय ते तितकं मोठं नाहीये,
हां हां.
त्यामुळे ते घेऊ.
सो चला गाईज.
मी आणि गौरी दिदींनी आम्ही दोघींनी मिळून डेकोरेशन केलं होतं. तर बघा, आम्हाला जे जे सामान पाहिजे होतं ते ते आम्ही अगोदर बाजूला काढून ठेवलं. इथे जो अगोदर टेबल होता तो आम्हाला थोडासा मोठा वाटत होता, त्यामुळे आम्ही दुसरा टेबल ठेवला. तो थोडासा मोठाच होता, त्यामुळे मग आम्ही तो नाही ठेवला.
आता आमचं डेकोरेशनचं सामान ठेवणं चालू आहे. सगळं असं काढून ठेवलं की पटपट करायला सोपं पडतं, त्यामुळे आम्ही अगोदर काढून ठेवतोय सगळं. हे बघा.
आणि त्यानंतर आम्ही लगेच लागलो डेकोरेशन करायला. सगळ्यात अगोदर ही साडी आहे तर ती टेबलवरती व्यवस्थित टाकून घेतली. आणि हे बघा, हा छोटासा गंगाळ होता माझ्याकडं, तर मी त्यामध्ये पाणी टाकलं आणि त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या. खूप छान दिसत होतं हे.
बघा, इथं सगळं आम्ही डेकोरेशनचं काढून ठेवलं, पण आम्हाला ते येळू लावायचे ना, तर ते आणताय बाप्पू आता, तर त्याच्यासाठी थांबलो आम्ही. आमच्या लक्षातच राहिलं नाही अगोदर की आपल्याला ते पोल लावायचे आहे. आम्ही पोल लावायच्या अगोदरच साडी लावून घेतली, तर आता आम्हाला ती काढावं लागल. तर बघा, अशा प्रकारे आम्ही पटापट डेकोरेशनला सुरुवात केली. बघा, आमचं पूर्ण डेकोरेशन रेडी झालेलं आहे. एवढं करता करता आम्हाला 4 वाजले. तर बघा,
डेकोरेशन झाल्यानंतर मी लगेच पूजेचीही तयारी करून घेतली. तर अगोदर मी गणपती बाप्पांना बसण्यासाठी पाट ठेवला, त्यावरती एक वस्त्र अंथरलं आणि त्यावरती स्वस्तिक काढून घेतली आणि त्यानंतर लगेच कलशाची स्थापना केली. तर बघा, हा कलश खूपच सुंदर दिसत होता. सगळं आवरल्यानंतर सगळ्यांनी एकदा चहा घेतली. आम्ही पण खूप थकलो होतो, त्यामुळे आम्ही पण चहा घेतली अगोदर. आणि त्यानंतर मग ते गणपती बाप्पांना आणण्यासाठी गेले. आम्हाला हे सगळं आवरता आवरता 3:30 ते 4 वाजले होते.
सगळं आवरून झाल्यानंतर इथे मी पण थोडीशी तयार झाले. जास्त काही आवरलं नव्हतं मी, कारण सकाळपासूनच बाकीचं खूप आवरणं चालू होतं, त्यामुळे खूप बोर झालं होतं. आणि बघा इकडे मस्त गणपती बाप्पांचं पण आगमन झालं होतं, तर त्यांचं आम्ही मस्त स्वागत केलं आणि इकडे मस्तपैकी बाप्पांची स्थापनाही करून घेतली. बाप्पांची स्थापना झाल्यानंतर मी सर्व दिवे प्रज्वलित करून घेतले. इकडं मस्त छान छान फुलं आणली होती, तर मी मस्तपैकी बाप्पांच्या आवडीचे फुलं त्यांना अर्पण केले. खरंच बाप्पा घरात आल्यानंतर खूप छान वाटतं, घर एकदम भरल्यासारखं वाटतं. आणि आता आम्ही सगळं आवरल्यानंतर छानपैकी बाप्पांची आरती करून घेतली. अगोदर आरती घ्यायच्या वेळेस प्रिशूने खूप जास्त परेशान केलं आम्हाला, कारण तिला आरती घ्यायची होती. बघा कसं करत होती ती. तर तिला एकटीलाच आरती ओवाळायची होती, पण दिवा तिच्या अंगावर पडण्याची भीती वाटत होती, त्यामुळे कसं तरी करून आम्ही दोघींनी मिळून आरती घेतली. आरती झाल्यानंतर प्रिशूचं सगळ्यात आवडतीचं काम ते म्हणजे सगळ्यांना प्रसाद वाटायचा, तर तिने सगळ्यांना प्रसाद वाटला. तर असं झालं आमच्या बाप्पांचं आगमन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.